खामगाव उपविभागाचे उपविभागीय अधिकारी माननीय डॉक्टर
FM mode.
राष्ट्रीय ध्वज को सलाम देंगे। राष्ट्रीय सलाम, सलाम।
श्रीमान जी, परेड निरीक्षण के लिए तैयार है।
सहभागी झालेला आहे, त्यांचं निरीक्षण होईल. आणि घेऊन जात आहे. सानिया वैप्पा या विद्यार्थिनीला विद्यार्थिनींनी पुरस्कारासाठी उपस्थित. फायरिंगमध्ये सुवर्णपदक प्राप्त झालेलं आहे विद्यार्थिनीला. त्यानंतर
रामेश्वरजी पुरी यांनी ध्वजारोहण केलेलं आहे. त्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आपल्या
आज अत्यंत उत्साहात आपल्या खामगाव उपविभागामध्ये स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला, ध्वजारोहण संपन्न झालं. सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी काही गुणवान विद्यार्थ्यांचा साठी एक प्रमाणपत्राचा कार्यक्रम पण ठेवला होता आणि अत्यंत उत्साहात हा आजचा आपला कार्यक्रम संपन्न झाला आहे.